अनुभवाचे बोल या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मी मिलिंद ठोंबरे, नंदिनी सीड्स प्रतिनिधी, यवतमाळवरून नागरी या गावामध्ये आलेलो आहे. नागरी हे गाव बाभुळगाव तालुक्यातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. येथील प्रग प्रगतशील कास्तकार आपल्यासोबत आहेत, राजूभाऊ राठोड. त्याचबरोबर तुमचं नाव भाऊ?
प्रकाश नारायण कोळेकर.
अच्छा, तर भाऊ, तुम्ही मागच्या वर्षी सिद्धा वाण लागवड केलं होतं का?
हो, केली होती.
तर मंडळी, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी सर्वच शेतकऱ्यांचा कापूस जे त्यांच्या घरी आला, काहीचा शेत काही शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये सुद्धा विकलेला आहे. तर आपली सिद्धा वाण या दोन्ही कास्तकारांनी आपल्या शेतामध्ये लागवड केली होती. तर आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ की सिद्धा वाण त्यांच्या शेतामध्ये कसं राहिलं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
प्रकाश नारायण कोळेकर.
गाव?
नागरी.
तालुका, जिल्हा?
तालुका ज तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
ओके. तुम्ही तुमच्या शेतामध्ये सिद्धा वाण लागवड केली, किती पॅकेट लागवड केलं होतं?
मी पंधरा पाकेट अ, लागवड केली होती सिद्धाची.
अच्छा, काय उत्पन्न आलं तुम्हाला?
अ, तरी दहा क्विंटल अ, प्रति एकर मला
दहा क्विंटल प्रति एकर तुम्हाला उत्पन्न आलेलं आहे.
हा उत्पन्न आलेलं झालेलं आहे.
अच्छा, तुम्हाला सिद्धा हे वाण आवडलं भाऊ?
हां. हो, सिद्धा खूप चांगला आहे.
अच्छा.
पुन्हा वेचायला चांगला आहे.
हम्म.
आणि मजूर पुन्हा मजुराला असं तकलीफ नाही जात.
हम्म, म्हणजे एकदम सोपं आहे का?
हो, एकदम सोपा आहे बिलकुल.
अच्छा.
हो हो.
त्याचं बोन साईज कसं आहे?
हो, बोंड साईज चांगली आहे. पुन्हा सरकीचं प्रमाण जास्त आहे.
अच्छा, म्हणजे सरकीचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे त्याचं वेट भरते.
हां. हा, वेट जास्त आहे.
अच्छा, अजून काय सांगता त्याच्यात फवारणी वगैरे?
हो, फवारणी म्हणजे रोगही फार न- त्या व्हेरायटीवर रोग फार कमी येतो.
हम्म, हम्म.
जास्त फवारणीची काही विशेष गरज नाही आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं की कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी.
हां. हा, कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त.
अच्छा, तुम्ही दरवर्षीच लावता का मग सिद्धा?
हो. आम्ही दरवर्षीच लावतो सिद्धा.
अच्छा, चांगली गोष्ट आहे सिद्धा वाण लागवड.
हो हो.
बरं, तुमचा आता मग इतर शेतकऱ्यांना तुमचा अनुभव सांगू शकता का?
हो.
सिद्धा व्हरायटी लावायला पाहिजे का नाही?
आम्ही तशी चर्चा करतो ना मग बाहेर गेल्यानंतर.
अच्छा.
हो हो, ते पण लावतात.
अच्छा, तर तुम्ही मग अ, शेती व्यतिरिक्त दुसरा काही व्यवसाय करता का?
हो, आहे ना, माझा दुधाचा व्यवसाय आहे.
अच्छा.
तीस म्हशी आहे माझ्याजवळ.
अच्छा.
सत्तर ऐंशी लिटर दूध जाते.
अच्छा, तीस म्हशी आहेत तुमच्याकडे?
आता पण सुरू आहे तेवढंच. हां.
तीस म्हशी आहेत तुमच्याकडे?
हो.
अच्छा, तर भरपूर आहे तुमच्याकडे तीस म्हशी.
हो, पूर्ण.
मग तुम्ही त्याचं खत तुम्ही शेतामध्ये टाकत असाल?
आम्ही शेतामध्ये टाकतो, विकत नाही आम्ही.
अच्छा, चांगलं आहे ना मग.
हो हो, चांगला.
शेतामध्ये टाकल्याच्या नंतर तुम्हाला चांगलंच उत्पन्न वगैरे येईल.
मस्त त्याच्यामुळेच आम्हा आम्हाला ॲव्हरेज त्या त्या शेणखतामुळेच येत आहे.
अच्छा अच्छा.
हो, व्हेरायटी चांगली मिळाली का जमलं.
हं, अच्छा, तुम्ही ज्यावेळेस कापूस वेचला त्यावेळेस सरक्या मोजल्या का त्याच्यातल्या?
हो, तरी अंदाजे समजा पाहणं एका पाकळीमध्ये आठ सरकी अशा चार पाकळ्या राहते, कधी पाच राहते.
हं. अच्छा.
हो.
बरोबर आहे. म्हणजे जवळपास जवळपास चार ते पाच कळाचं बोंड आहे, त्याच्यामुळे तुमच्या कापसाला वेट भरला.
हो. हो. हो, पस्तीस ते चाळीस सरकी एका बोनामध्ये राहू शकते.
हं. अच्छा.
हो.
तर भाऊंनी त्यांचा अनुभव थेट आपल्याला सांगितला की पस्तीस ते चाळीस सारख्या बोंडामध्ये असल्या कारण कापसाला वेट भरते आणि आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न भेटू शकते.
हो हो.
तर सिद्धा हे वाण तुम्हाला लावून समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
तर मंडळी, आपण त- भाऊकडून जाणून घेतलं की सिद्धा हे वाण त्यांच्या शेतामध्ये कसं राहिलं, थेट त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला.
हं.
त्याचबरोबर आपल्या सोबत भाऊ आहेत, त्यांचं संपूर्ण नाव ते सांगतील. भाऊ, तुमचं नाव भाऊ?
राजू श्रीराम राठोड.
अच्छा, तुम्ही बी सिद्धा व्हरायटी लावली?
हा, सिद्धार्थ लावतो.
किती पॅकेट लावले होते तुम्ही?
मी पंधरा वीस लावतो.
पंधरा वीस पॅकेट तुम्ही लावता तुमच्या शेतामध्ये. चांगली वाटली का तुम्हाला व्हरायटी?
चांगले आहेत ना.
अच्छा, तर या दोन्ही कास्तकारांनी आपली सिद्धा हे वाण लागवड केली होती. पंधरा पंधरा पॅकेट यांनी त्यांच्या शेतामध्ये लागवड केली आहे आणि यावर्षी सुद्धा तुम्ही ते तुम्ही लाव लागवड करणार.
वीस पॉकेट.
हो, लागवड करणार.
तर मी त्यांच्या दोघां दोन्ही कास्तकारांचं मी हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी सिद्धा हे वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड केला आणि नंदनी फॅमिलीसोबत जोडल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.